बातमी भाजप संदर्भातील. भाजपामध्ये हालचाली वाढू लागलेल्या आहेत. नागपूरमध्ये विदर्भस्तरीय भाजपाची संघटनात्मक बैठक आहे. बावनकुळे, रवींद्र चव्हाण मार्गदर्शन करणार आहेत, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतील. नागपूरमध्ये विदर्भस्तरीय भाजपची संघटनात्मक बैठक होणार आहे. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, भाजपची विदर्भस्तरीय ही बैठक आहे, बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सविस्तर तपशील आहे?
विदर्भस्तरीय भाजपची संघटनात्मक ही बैठक आहे. या बैठकीला कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साधारणतः असणार आहेत. त्यासोबतच जे नवीन जिल्हा अध्यक्ष व मंडल अध्यक्ष नियुक्त करण्यात आले यांच्याशी संवाद होणार आहे. एकंदरीत बघितलं असेल तर ही बैठक जी आहे ती दहा वाजता सुरू होणार आहे. बी आर एस मुंडले सभागृह नागपूर इथं पार पडणार आहे. आणि या संपूर्ण जर बैठकीमध्ये जर बघितलं असेल तर आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्वाची मानली जाते. त्यासोबत रवींद्र चव्हाण यांचा हा विदर्भात दुसरा दौरा आहे. त्यामुळे तालुका अध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष नियुक्त यांच्यासोबत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये काय भाजपची प्लॅनिंग असणार आहे, कशा प्रकारे त्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे, कशा प्रकारे एक हाती सत्ता भाजपची आणायची, या संपूर्ण संदर्भाने या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे.
अगदी तेजस, सोबतच राहा, अजून एका बातमीची अपडेट आपल्याकडून जाणून घ्यायची आहे.